मित्रो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरती आहोत. ज्या रायगडावरून रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी चालवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या तिथे आपण आहोत. पाऊस सुरू आहे आणि पावसाचा अभिषेक शिवरायांच्या समाधीला सुरू आहे. मला आपल्याला विनंती आणि प्रार्थना करायची आहे की आयुष्यात कुठे जाता आलं तर जा, किंवा तुमचे अनेक स्वप्न असतील पण तुमच्या आयुष्यातलं हे पण स्वप्न असलं पाहिजे की या जीवनात मी आलो तर रायगडावर एकदा शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला आलो पाहिजे.
पोरं आली हो आता.
चला याची बँकेत घेऊन करून जाऊ. अरे त्याच्यात रेकॉर्ड होतं बाळांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे भक्त आहोत, तर आवाज येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण किल्ले रायगडावरती आहोत. ज्या किल्ले रायगडाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अनुभवला, ज्या रायगडावरून रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी चालवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या तिथे आपण आहोत. पाऊस सुरू आहे आणि पावसाचा अभिषेक शिवरायांच्या समाधीला सुरू आहे. बाजूला रायगडावरचा शिलालेख इथे लिहिलेला आहे. या शिलालेखामध्ये लिहिलंय श्री गणपते नमः प्रासादो जगदीश्वरस्य. हा सगळा शिलालेख आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, पण या शिलालेखामध्ये सांगितलं हिरोजी इंदुलकर नावाच्या एका अभियंत्यावर ही सगळी जबाबदारी होती किल्ला बांधण्याची. आणि गडावरती काय काय आहे, गडावरती बागा आहेत, विहिरी आहेत, सरोवर आहेत, राजवाडा आहे, स्तंभ आहेत, नगारखाना आहे, या सगळ्या वास्तूंचा उल्लेख रायगडावरती आलाय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र पावन ही समाधी आहे आणि या समाधीच्या साक्षीने हा व्हिडिओ आम्ही खास आपल्यासाठी बनवत आहोत. हे सगळे शिवभक्त, शिवप्रेमी राज्याच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि पावसाची तमा न बाळगता प्रत्येक जण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे येतोय. आणि आणखी एक या जागेचं वैशिष्ट्य मी तुम्हाला दाखवतो. शिवरायांची समाधी आहे आणि समाधीच्या समोर जगदीश्वराचं मंदिर आहे आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या या पायरीवरती आपल्याला लिहिलेलं दिसतंय, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. तर हा ही जी पायरी आहे ही जगदीश्वराच्या मंदिराची पायरी आहे आणि या पायरीवरती लिहिलंय सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
का लिहिलंय असं या पायरीवरती? तर या रायगडाच्या बांधकामाची संपूर्ण जबाबदारी हिरोजी इंदुलकर नावाच्या बांधकाम प्रमुखावरती होते होती. ते उत्तम अभियंता होते. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीच्या मोहिमेवरती होते, वेगवेगळ्या मोहिमावरती होते आणि पाठीमागे मात्र हा रायगड बांधण्याचं काम सुरू होतं. हा संपूर्ण रायगड हिरोजी इंदुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बांधला. गडा गड बांधण्यासाठी धन कमी पडलं तेव्हा वेळ प्रसंगी स्वतःच धन या गडासाठी लावणारा हा हिरोजी इंदुलकर. आणि जेव्हा हा संपूर्ण गड बांधून झाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या प्रत्येक विजयी सरदाराला, प्रत्येक विजयी मावळ्याला किंवा मोहिमेवर जाण्यापूर्वीच सोन्याचं कडं बक म्हणून बक्षीस द्यायचे किंवा अन्य काही बक्षिसं शिवाजी महाराज द्यायचे. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांवरती सातत्याने कौतुकाची छाप टाकायचे. हा सगळा गड बांधून झाल्यानंतर महाराज जेव्हा जगदीश्वराच्या मंदिराच्या दर्शनाला आले आणि हा सगळा संपूर्ण गड बांधून बघून झाला आणि शिवाजी राजांनी विचारलं हिरोजी इंदुलकर यांना, हिरोजी तुम्ही गड अतिशय उत्तम बांधला, काहीतरी बक्षिशी मागा. त्यावेळी या हिरोजी इंदुलकर यांनी काय मागितलं तर हिरोजी इंदुलकर म्हणाले, महाराज बक्षिशी कसली देताय, या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती नाव लिहिण्याची अनुमती द्या. महाराजांनी विचारलं काय लिहायचंय नाव, तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी महाराजांच्या परवानगीनं जे शब्द कोरले ते शब्द आहेत, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मित्र हो, आज आपण आपल्या भारत देशामध्ये राहतो, सेवा हरवत चाललेली आहे, पण सेवेसाठी, राजाच्या निष्ठेसाठी, स्वामी निष्ठेसाठी हिरोजी इंदुलकरांनी मागून मागून काय मागितलं तर या पायरीवरती नाव लिहिण्याची अनुमती मागितली. त्याचं कारण असं होतं, हिरोजीला माहित होतं शिवाजी राजे जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला येतील तेव्हा त्यांच्या पायाचा स्पर्श माझ्या नावाला होईल, ही भावना होती हिरोजींची. पण मंडळी, देशासाठी, मातीसाठी, स्वराज्यासाठी आणि शिवाजीराजांसाठी काम केल्यानंतर काय होतं, आज साक्षात शिवछत्रपतींची समाधी पुढे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाची पायधूळ तर या पायरीला लागलीच, पण छत्रपती शिवाजी महाराज जर आज चोवीस तास कुणाकडे कटाक्षाने बघत असतील तर ते हिरोजी इंदुलकर यांच्या नावाकडे पाहतायत. ही स्वामीनिष्ठा असते आणि म्हणून अनेक जण स्वतःसाठी जगतात, पण कधीतरी मातीसाठी सुद्धा जगलं पाहिजे. पावणे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज मातीसाठी, माणसासाठी, महाराष्ट्रासाठी जगले आणि म्हणून त्या शिलालेखामध्ये लिहिलंय, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती ही कायम राहील. आणि ही गोष्ट खरी आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्या राजाचं नाव हे कायम अबाधित राहील. म्हणून मला रायगडावरून नाना सोबत आहेत, सगळे शिवभक्त या ठिकाणी सोबत आहेत, मला आपल्याला विनंती आणि प्रार्थना करायची आहे की आयुष्यात कुठे जाता आलं तर जा, किंवा तुमचे अनेक स्वप्न असतील, पण तुमच्या आयुष्यातलं हे पण स्वप्न असलं पाहिजे की या जीवनात मी आलो तर रायगडावर एकदा शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला आलो पाहिजे. जर तुम्ही रायगडावर या जन्माला येऊन शिवाजी राजांच्या दर्शनाला येणार नसाल तर हा जीवन फुकट वाया जाईल. आपला जीवन वाया जाऊ द्यायचं नसेल, आपलं जीवन सार्थकी लावायचं असेल तरी एकदा तरी इथं आलं पाहिजे, इथं नतमस्तक झालं पाहिजे. इथला विचार, इथला संस्कार, इथला आचार आपण आपल्या घरी घेऊन गेलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या वागण्यात, जगण्यात आणि आपल्या संपूर्ण आयुष्यात असले पाहिजे त्यांचा विचार. एवढं या निमित्ताने रायगडावरून शिवरायांच्या पवित्र पावन अशा स्मृतीस्थळावरून या समाधी परिसरातून आपल्याला आव्हान करतो. आणि नक्की नक्की एकदा रायगड बघायला या. आपल्या शिवाजी राजांचं कर्तृत्व, उंची काय असते, शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं असतं हे जगाच्या पाठीवरून कुठल्या चरित्रात पाहायला मिळतं तर ते शिवचरित्रात पाहायला मिळतं. आणि म्हणून ते शिवचरित्र फक्त पुस्तकातून तर वाचाच, पण अनुभवायचं असेल तर एकदा रायगडावर या, एकदाच काय पुन्हा पुन्हा या. जगाच्या पाठीवर असं एकच चरित्र आहे जे एकदा वाचलं तरी पुन्हा वाचावं असं वाटतं, एकदा सांगितलं तरी पुन्हा सांगावं असं वाटतं, एकदा गायलं तरी पुन्हा गावं असं वाटतं. जगाच्या पाठीवरचं एकमेव शिवचरित्र आहे ते आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं शिवचरित्र. आणि ते शिवचरित्र, त्या शिवचरित्राला नतमस्तक होण्यासाठी नक्की गडावर या. एकदा आपण सगळेजण शिवरायांच्या नावाचा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रमाता जिजाऊ की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, पावसात भिजते. मित्रो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरती आहोत. जगदीश्वराचं मंदिर आहे आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची ही समाधी आहे. पाऊस आहे आणि पावसात पावसात भिजणारी आपल्या प्रेरणास्थानाची समाधी. जणू पाऊस छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवर हा पावसाचा अभिषेक होतोय आणि सगळीकडे पाऊस आहे.